महाराजांच्या भोवतालच्या किल्ल्यावर ही कीड लागलेली आहे. ही ठेचून काढणं गरजेचं आहे. बापाच्या प्रॉपर्टी असल्यासारखी अशा प्रकारे नाव टाकतात तिथे. ह्या बुरुजावर भगवा ध्वज फडकतोय आणि इथून खाडीचा मागचा जो भाग आहे तो आपल्याला दिसून येतोय. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत रत्नागिरीतल्या जयगड फोर्टवर आणि हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे जयगड फोर्टबद्दलचा संपूर्ण माहितीविषयीचा. तर हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. एंट्री केल्या केल्या आपल्याला किल्ल्याचे असे अवशेष दिसून येतात आहेत. यावरून किल्ल्याची अवस्था तुम्ही समजून घेऊ शकता कशी आहे. आता आपण इथून आतमध्ये एंट्री करूया. महाराजांच्या काळातला किल्ला आहे. याचं कारण का, कारण हे जे प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून आपल्याला समजून येतं. इथे छान असं दिवाळीचा कंदील लावलं आहे. राजा शिव छत्रपती परिवार हे इथे मे बी दुर्ग संवर्धनाचं काम करतात. आता आपण इथून आतमध्ये जाऊया. आणि अशा प्रकारे सुरक्षा रक्षकांसाठी ह्या खोया ज्या महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला पाहावयास मिळतात. आतमध्ये आल्याला एक छान असं पाहायला भेटलं की प्लॅस्टिकचा कचरा किल्ल्यावर न करता तुम्हाला व्यवस्थित असं टाकण्यासाठी हे कचरा कुंड्या आहेत इथे. अनेक वास्तू जरा मोडकळीस आल्या असल्या तरी बऱ्यापैकी आपल्याला इतिहास समजून येईल असं आहे. तर इथल्या पायऱ्यांवरून आपण थोडंसं वर जाऊया तटबंदीवर. किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, आपली गाडी तिथे उभी आहे आणि इथे माकडांची संख्या आहे. मगाशी पण मला रस्त्यात दिसलेला, आत्ता पण आहे इथे. तर थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. आपण त्या पॉईंटला जाऊया, तिथून मे बी सूर्यास्त दिसेल. महाराजांच्या भोवतालच्या किल्ल्यावर ही कीड लागलेली आहे. ही ठेचून काढणं गरजेचं आहे. बापाच्या प्रॉपर्टी असल्यासारखी अशा प्रकारे नाव टाकतात तिथे.
ही कीड लवकरात लवकर नष्ट करू आपण. पण आत्ता मी या बुरुजावर आहे, त्याचे हे लाकडी खांब अजून आहेत. छप्पर गेलं असलं तरी लाकडी खांब आहेत अजून. मेन किल्ल्यांना जो त्रास असतो ना, तो अशा प्रकारच्या झाडांचा. अशी झाडं एकदा स्वतःचं मूळ घट्ट करायला लागलं ना की मग किल्ल्याची तटबंदी ढासळायला लागते, किल्ला तुटण्याच्या मार्गावर असतो. आणि हे जिंदाल प्रोजेक्ट. किल्ल्याच्या सध्या तटबंदीवरनं चाललो आहे. तटबंदी सुस्थितीत आहे अजून तरी. आता हे किती वर्ष टिकेल गॅरंटी नाही, कारण तुम्हाला सांगतो, हे बघा, हे जी चीर पडली आहे ना, हे पुढे जाऊन धोकादायक होतं. जर योग्य वेळी याचं संवर्धन नाही करण्यात आलं तर मग पुढच्या आपल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला हे किल्ले पाहता येणं अशक्य आहे. अनेक बुरुज आहेत किल्ल्यावर आणि बुरुजावरनं आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहता येतो आहे. अच्छा, एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट दिसून येते, या किल्ल्यावर थेट कोणी बाहेरून आक्रमण करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला ना मधी अशी खोल दरी केली आहे. बघा, तिथे मध्ये एक खोल दरी आहे, जेणेकरून थेट किल्ल्यावर कोणी आक्रमण करणार नाही. हे खूप कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण चिरा वापरण्यात आलेला आहे. हा जो दगड आहे, चिऱ्याचा दगड आहे ते किल्ल्याच्या बांधकामासाठी. आणि ह्यामध्ये एक पाहण्यासारखी गोष्ट आहे की हा जो भाग आहे हा वेगळा एक आकार केला आहे. आपल्याकडे सध्या नॉर्मली पाट वगैरे असतो ना, तसं आकाराचं. आता हे नक्की कशासाठी बनवलेलं आपल्याला याची काही कल्पना नाही आहे. तुमच्यापैकी कोणाला कल्पना असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, कारण लवकरच अंधार होणार आहे. सो जेवढं कवर करता येईल तेवढं मी किल्ला कवर करण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्याचा इतिहासही तुम्हाला मी थोडक्यात सांगतो पुढे. तोपर्यंत आधी संपूर्ण बुरुज आहेत ना, ते फिरून घेऊया. ते मी मगाशी कंटिन्यू केलेली, ती आता इथे जाऊन एंड होते. त्यासाठी आता आपल्याला पुढच्या तटबंदीवर जाण्यासाठी खालून जावं लागेल.
अशा झाडीतनं चालताना जराशी काळजी घेऊन चालावी, कारण जीवजंतू असतात. माणसाचा रेग्युलर रस्ता नाही आहे हा. सो थोडी काळजी घेऊन चालावी आपण. फटाफट असा किल्ला कव्हर करून घेऊया. मध्ये नॉर्मल बांधकाम पण दिसून येते. हे कोणतं बांधकाम आहे हे कशासाठी आहे याबद्दलची माहिती नाही आहे. अर्धवट अवस्थेतलं आहे. आणि हे वडाचं झाड, बापरे किती जुनं दिसतंय बघा. तटबंदीवरनं चालत चालत एका ह्या प्रमुख टेहाळणी बुरुजावर आलो आहे. इथून आपल्याला समुद्राकडचा भाग दिसतोय आणि ही जेटी पण दिसते, जयगड जेटी. सो समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचं मेन काम होतं असं आपण बोलू शकतो. काइंड ऑफ लाईट हाऊससारखं स्ट्रक्चर वाटतं आहे. मी एक्झॅक्ट नाही बोलू शकत ह्या वास्तूबद्दल, पण किल्ल्यावरनं थोडक्यात बोटूंवर किंवा त्यावेळेच्या कलबत्ता जहाजांवर लक्ष ठेवण्यासाठी ह्या वास्तूचा वापर केला जात असेल असं आपण समजू शकतो, कारण स्ट्रक्चरनं मला थोडंफार तसंच वाटतं आहे. ओके, इथे एंट्री आहे पण सेम स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखे इथे नावं टाकलेली आहेत. बघा, थोडक्यात स्ट्रक्चर दीपस्तंभासारखंच आहे. सो मे बी हे असू शकतं लाईट हाऊस त्या कालचं. आता आपण त्या बुरुजावर जाऊया. ह्या बुरुजावर भगवा ध्वज फडकतोय आणि इथून खाडीचा मागचा जो भाग आहे तो आपल्याला दिसून येतोय. जयगड जेटी वगैरे इथेच आहे. संपूर्ण खाडीचा परिसर ज्याच्यावर आपल्याला नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची मुख्यतः बांधणी करण्यात आलेली. आणि खाली जर पाहायला गेलं तर गाव आहे.
जयगड किल्ल्यावरील हे मंदिर, ज्याचं सध्या पुनर्बांधकामाचं काम चालू आहे इथे. पुरातत्व खातं किंवा इथले जे जयगड ग्रामपंचायत असेल त्यामार्फत असेल, पण पुनर्बांधकाम करण्यात येत आहे. जर असं पुनर्बांधकाम करून मंदिरे किंवा किल्ले जतन केले तरच पुढच्या पिढीला आपल्याला ह्याबद्दलची माहिती देऊ शकतो आपण. तर अशी कामं होणं खरंच खूप गरजेचं आहे. चारी बाजूला अशा प्रकारचे बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजावर मी सध्या काही जात नाही आहे, कारण पुढे परतीचा प्रवास करायचा आपल्याला. तुम्ही थोडक्यात जरी बुरुजावरून तरी पूर्ण चक्कर मारली तरी तुम्हाला ह्या किल्ल्याबद्दलची माहिती समजून घेता येईल. आणि ही बुरुज व्यवस्थित आणि तटबंदी पण खूप व्यवस्थित आहे. किल्ल्याच्या एका भागात हे अशा प्रकारचं बांधकाम आहे, स्ट्रक्चर आहे. एक्झॅक्ट मला समजत नाही नक्की काय आहे, पण थोडासा अंदाज लावला आणि त्याची जर रचना पाहिली तर ती वॉशरूमसारखी वाटते, पण नक्की हा वॉशरूमच आहे का याबद्दलची मला साशंकता आहे. कारण जर व्यवस्थित आपण पाहिलं ना, हे बघा, हे कमोडसारखं आणि इथून ते सर्व पाण्याचा निचरा होण्यासाठी आपल्याला एक मार्ग दिसतोय जो खाली थेट जातोय किल्ल्याच्या बाहेर. सो असा अंदाज लावतोय मी की हे मे बी त्या वेळेचं बाथरूम असू शकतं. किल्ल्याच्या आणखी एका वास्तूकडे पोचलेलो आपण आणि ही किल्ल्यावरची मे बी मुख्य इमारत असू शकते, कारण ही 3 माळ्याची इमारत दिसते आपल्याला. वरचं छप्पर तर नाही आहे ऑलमोस्ट, परंतु अशा प्रकारे हे बांधकाम दिसून येते जे अजून सुस्थितीत आहे, परंतु इथे माकडांचा वावर खूप आहे. सो थोडंसं काळजी घ्यायला लागेल आपल्याला. आणि अशा प्रकारे ही झाडं जी ह्या बांधकामाला त्रासदायक ठरतात. आतमधले हे लाकडी खांब तुम्ही पाहू शकता जे अजूनही सुस्थितीत आहेत. फक्त वरचं छप्पर उडालं आहे आणि किल्ल्यावरची मुख्य वास्तू असू शकते.
बाकी बांधकाम मे बी थोडंसं आत्ताच्या काळातलंही वाटतं, कारण इथे लाद्या लावल्यात. त्या काळात तर अशा लाद्या नव्हत्या, ह्या लाद्या 100% आता लावलेल्या आहेत. तर किल्ल्याचे जपणूक करण्याचा प्रयत्न इथे केला जातो आहे असंही दिसून येते आपल्याला. संपूर्ण किल्ल्यावरचं हे एकमेव मला पाण्याचा हौद दिसला आहे, ज्यात सध्या बेडकांचा वावर आहे. अस्वच्छ पाणी आहे, परंतु संपूर्ण किल्ल्यावर हा फक्त एकच पाण्याचा मला साठा दिसला आहे. तर व्हिडिओ एडिट करताना आता मला लक्षात आलं की एंडचा व्हिडिओ आपण शूट केलाच नव्हता. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, लाल कलरचा जो बटन आहे तो क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा हा चॅनलला सबस्क्राईब करायला. चला आता व्हिडिओ इथेच एंड करतो. Take care, bye bye.